नमस्कार मित्रांनो, सर्वजण नवीन वर्षाचं स्वागत करत आहेत आणि आनंदाने जावं हेच प्रत्येकाची इच्छा असते नवीन वर्ष. पण हे कशा पद्धतीने जावं की डेकोरेशन करावं किंवा आणखी घरघरात सजावट करा, नवीन वस्तू आणाव्यात, याने नवीन वर्ष म्हणत नाहीत. काही लोक नवीन वर्षाच्या मध्ये आपण काहीतरी चांगलं घडावं, अशाच गोष्टी शेवटपर्यंत घडाव्यात त्यासाठी नवीन वस्तू खरेदी करतात, घरामध्ये डेकोरेट करतात, न नवीन सजावट, फिरणे जाणे, अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी नवीन वर्षामध्ये करतात. कारण की या नवीन वर्षामध्ये जी चालू होणारी गोष्ट आहे ती एंडिंगपर्यंत अशीच राहावी असा प्रत्येकाचा उद्देश असतो. तर माझं म्हणणं, आपण ना आजूबाजूच्या वातावरणाला खूप चेंज करतो पण स्वतःला आपण कधीच चेंज करत नाही. काही गोष्टी अशा असतात की काही पाठीमागे आपण काहीतरी वादविवाद झालेले असते, काही कोणीतरी बोललेलं असतं, त्या गोष्टी नवीन वर्षामध्ये आपल्याला आठवणीत राहतात आणि त्याच गोष्टींचा त्रास आपल्याला सतत होत राहतो आणि जे आपण नवीन वर्षामध्ये सुख भोगायचं असतं ते सुख आपण भोगत नाही आणि त्याचा आनंद आपल्याला घेता येत नाही. कारण की सांगा, पाठीमागचे काही वादविवाद किंवा बोलणं, कोणी बोललेलं असेल, कोणी आपल्याशी भांडलेलं असेल, अशा गोष्टी आपण आठवणीत ठेवतो. यामुळे आपण नवीन वर्ष सुखामध्ये घालवू शकत नाही. तर अशा गोष्टी आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट, नवीन वर्ष जर सुरुवात करायची असेल तर पहिल्यांदा या गोष्टी विसरणं गरजेचं आहे. या गोष्टीला आपण फुल स्टॉप लावणं गरजेचं आहे, तरच तुमचं हे नवीन वर्ष आनंदात जाऊ शकतं. आणि बरेच वेळेला आपण दुसऱ्यांना बदल बदलण्याचा प्रयत्न करतो पण स्वतःमध्ये बदल आपण अजिबात करत नाही. गेलं वर्ष आहे त्या वर्षामध्ये आपण काय काय केलं होतं त्या गोष्टी जर आपल्याला खरंच खटकत होत्या तर त्या गोष्टी करू नये. आपण वेगळं चेंजेस काहीतरी करायचे यावर्षी. गेलेल्या वर्षावर आपण हेल्थवर हे केलं नसेल, आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं नसेल तर या नवीन वर्षामध्ये आपण हेल्थ हेल्थकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्या ज्या चांगल्या गोष्टी आपल्याला करता येतील त्या नवीन याच्यामध्ये बदल केला पाहिजे. स्वतःमध्ये परिवर्तन करा, कारण की स्वतःपासूनच दुनिया घडते. आपण आजूबाजूला खूप चेंज करत असतो पण स्वतःमध्ये अजिबात बदल करत नाही. गेलेल्या वर्षामध्ये आपण कुणावर चिडलो, कुणावर रागवलो, कुणावर भांडलो, कुणाशी दुश्मन धरले असेल, अशा या गोष्टीवरून आपण अजिबात रुसवा फुगवा करायचं नाही, कुणावर रुसायचं नाही, फुगायचं नाही, काही भांडायचं नाही. तर नवीन वर्षामध्ये ते सगळं विसरून परत त्याच लोकांसोबत आपण हसतमुखाने नवीन वर्ष साजरं करायचं आहे. आणि जे काही माणसं आपल्याबरोबर किंवा जो कोणी व्यक्ती आपल्यावर चिडलेला असेल, काही दुश्मनी असेल, अशा निगेटिव्ह व्हायब्रेशन आपला पुढच्यापेक्षा हसत स्वागत करायचं. ती लोकं हा व्यक्ती माझ्यावर भांडला होता आणि माझ्याशी हसतोय का या उद्देशाने आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निर्माण करेल. त्याच्या आपला सकाळ म्हणजे आपल्या बाबतीत काही गोष्टी चांगल्या विचार करायला लागेल तो समोरचा व्यक्ती. स्वतःमध्ये बदल करा. नवीन वर्षामध्ये आपण बरेच काही बदल करतो पण स्वतःमध्ये बदल करायचं विसरून जातो. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट मला वाटतं की स्वतःमध्ये बदल करा, तरच तुमचं नवीन वर्षाचं स्वागत तुम्ही करू शकता सुखाने आणि आनंदाने. आणि शेवटपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने नियम जर पाळलात, हे संकल्प स्वतःमध्ये आचरणात आणला तर तुमचं नवीन वर्ष हे पूर्णपणे सुखात, आनंदात आणि शांतीत जाऊ शकतं. सो मित्रांनो, सर्वांना जाता जाता नवीन वर्षाच्या खूप खूप शुभकामना आणि हे नवीन वर्ष तुमचं आनंदमय, आरोग्य, हेल्दी आणि पूर्ण मनोकामना तुमच्या पूर्ण व्हाव्यात ही देवाकडे चरणी प्रार्थना आणि तुमचं हे नवीन वर्ष सुखाचं, आनंदाचं जाऊ दे. तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.